कल्पना करा, तुम्ही एका गरम उन्हाळी दुपारी रस्त्यावरून चालत आहात. कडकडीत उन्हाने त्रस्त झालेलं शरीर, घामाने चिंब झालेले कपडे आणि त्या अवस्थेत तुम्हाला हवं असतं फक्त थोडंसं पाणी. तुम्ही एखाद्या सावलीच्या ठिकाणी उभे राहता आणि नजर फिरवता, कुठे पाणी मिळेल का? तेवढ्यात समोरच्या एका खिडकीतून कुणीतरी तुम्हाला पाहतं आणि विचारतं, तुम्हाला पाणी हवं आहे का? त्या क्षणी तुम्ही काय विचार कराल? त्या व्यक्तीबद्दल तुमचं पहिलं मत काय असेल? ती व्यक्ती मग खिडकी बंद करून तुम्हाला बिल्डिंगच्या खाली यायचा इशारा करते. तुम्ही लगबगीने तिथे जाता, पण नंतरची पंधरा मिनिटं तिथे कोणीच येत नाही. आता तुम्हाला त्या व्यक्तीबद्दल काय वाटेल हे तुमचं दुसरं मत असणार. थोड्या वेळाने ती व्यक्ती तिथे येते आणि म्हणते, सॉरी, मला जरा यायला उशीर झाला, पण तुमची अवस्था बघून मी तुम्हाला नुसत्याच पाण्याऐवजी लिंबू पाणी आणलं आहे. आता तुमचं त्या व्यक्तीबद्दल मत काय आहे? तुम्ही एक घोट सरबत घेता आणि तुमच्या लक्षात येतं की अरे, ह्यात साखर अजिबात नाहीये. आता तुमचं त्या व्यक्तीबद्दल काय मत होईल? तुमचा आंबट झालेला चेहरा पाहून ती व्यक्ती खिशातून हळूच एक साखरेचा छोटा पाऊच काढते आणि म्हणते, तुम्हाला चालत असेल नसेल आणि किती कमी गोड जास्त आवडत असेल हा विचार करून मी मुद्दाम आधी साखर घातला नाहीये. आता तुमचं त्या व्यक्तीबद्दल काय मत झालं आहे? मग विचार करा, अवघ्या पंधरा ते वीस मिनिटात तुम्हाला तुमची मतं, तुमचे आकडे भराभर बदलावे लागतायत. अगदी सामान्यातला सामान्य परिस्थितीत त्या क्षणात आपले विचार, आपली मतं चुकीची ठरू शकतात. पण मग कोणाकडे किंवा कोणाबद्दल फारशी काही माहिती नसताना, ती व्यक्ती पुढे कशी वागणार आहे हे माहीत नसताना केवळ वरवर पाहून त्याबद्दल चुकीची समजूत करून घेणं हे योग्य आहे का? जर नाही तर एखाद्याबद्दल गैरसमज करून घेण्यापेक्षा त्या व्यक्तीला समजून घेणे योग्य नाही का? असं आहे की जोपर्यंत तुमच्या अपेक्षेप्रमाणे वागतायत तोपर्यंत ते सगळं चांगले असतात, नाहीतर वाईट. गैरसमज फार वाईट परिणाम करणारे ठरतात. तेव्हा एकमेकांना समजून घ्या आणि जीवनात समस्या निर्माण होणार नाहीत. या जगात प्रत्येक गोष्टी बाह्य स्वरूप पाहून मत बनवू नका. कधी कधी गोष्टी जशा दिसतात तशा नसतात. चांगल्या गोष्टी वेळ घेतात पण सद्भावनेने केल्या जातात. या छोट्याशा गोष्टीतून आपण शिकू शकतो की आपल्या आजूबाजूच्या लोकांविषयी मत बनवताना घाई करू नये. कधी कधी ते आपल्याला समजतं ते अर्धसत्य असतं आणि गैरसमजामुळे नाती दुरावतात. म्हणूनच एकमेकांना समजून घ्या, गैरसमज टाळा आणि प्रेमाने जगायला शिका. आपल्याला ही गोष्ट पटली असेल तर नक्कीच विचार करा.
आणि जास्तीत जास्त शेअर करा. आम्ही आमच्या चॅनलवर स्वामी समर्थांचे विचार, संदेश, प्रेरणा आणि नात्यांबद्दल सुंदर अशा कथा टाकत असतो. जर तुम्हाला आमच्या कथा आवडत असतील आणि दररोज तुम्हाला आमच्या कथा ऐकायची इच्छा असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आम्ही जेव्हा केव्हा आम्ही आमच्या चॅनलवर व्हिडिओ टाकू ते थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आपल्या जास्तीच्या विचारांवर स्वामी कसे अंकुश लावतात? श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुमच्या डोक्यात जे विचार चालू आहेत त्यावर स्वामींनी उत्तर दिलेलं आहे. हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुमच्या उपयोगाचा जेवढा आहे तेवढाच सर्व स्वामी समर्थ भक्तांच्या उपयोगाचा देखील आहे, म्हणून हा व्हिडिओ कमीत कमी पाच लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडायला सुरुवात होतील. कल्पना करा, तुम्ही एका गरम उन्हाळी दुपारी रस्त्यावरून चालत आहात. कडकडीत उन्हाने त्रस्त झालेलं शरीर, घामाने चिंब झालेले कपडे आणि त्या अवस्थेत तुम्हाला हवं असतं फक्त थोडंसं पाणी. तुम्ही एखाद्या सावलीच्या ठिकाणी उभे राहता आणि नजर फिरवता कुठे पाणी मिळेल का. तेवढ्यात समोरच्या एका खिडकीतून कुणीतरी तुम्हाला पाहतं आणि विचारतं, तुम्हाला पाणी हवं आहे का? त्या क्षणी तुम्ही काय विचार कराल? त्या व्यक्तीबद्दल तुमचं पहिलं मत काय असेल? ती व्यक्ती मग खिडकी बंद करून तुम्हाला बिल्डिंगच्या खाली यायचा इशारा करते. तुम्ही लगबगीने तिथे जाता, पण नंतरची पंधरा मिनिटं तिथे कोणीच येत नाही. आता तुम्हाला त्या व्यक्तीबद्दल काय वाटेल हे तुमचं दुसरं मत असणार. थोड्या वेळाने ती व्यक्ती तिथे येते आणि म्हणते, सॉरी, मला जरा यायला उशीर झाला, पण तुमची अवस्था बघून मी तुम्हाला नुसत्याच पाण्याऐवजी लिंबू पाणी आणलं आहे. आता तुमचं त्या व्यक्तीबद्दल मत काय आहे? तुम्ही एक घोट सरबत घेता आणि तुमच्या लक्षात येतं की अरे, ह्यात साखर अजिबात नाहीये. आता तुमचं त्या व्यक्तीबद्दल काय मत होईल? तुमचा आंबट झालेला चेहरा पाहून ती व्यक्ती खिशातून हळूच एक साखरेचा छोटा पाऊच काढते आणि म्हणते, तुम्हाला चालत असेल नसेल आणि किती कमी गोड जास्त आवडत असेल हा विचार करून मी मुद्दाम आधी साखर घातला नाहीये. आता तुमचं त्या व्यक्तीबद्दल काय मत झालं आहे? मग विचार करा, अवघ्या पंधरा ते वीस मिनिटात तुम्हाला तुमची मतं, तुमचे आकडे भराभर बदलावे लागतायत. अगदी सामान्यातला सामान्य परिस्थितीत त्या क्षणात आपले विचार, आपली मतं चुकीची ठरू शकतात. पण मग कोणाकडे किंवा कोणाबद्दल फारशी काही माहिती नसताना ती व्यक्ती पुढे कशी वागणार आहे हे माहीत नसताना केवळ वरवर पाहून त्याबद्दल चुकीची समजूत करून घेणं हे योग्य आहे का? जर नाही, योग्य नाही का? असं आहे की जोपर्यंत तुमच्या अपेक्षेप्रमाणे वागताय तोपर्यंत ते सगळं चांगले असतात, नाहीतर वाईट. गैरसमज फार वाईट परिणाम करणारे ठरतात. तेव्हा एकमेकांना समजून घ्या आणि जीवनात समस्या निर्माण होणार नाहीत. या जगात प्रत्येक गोष्टी बाह्य स्वरूप पाहून मत बनवू नका. कधी कधी गोष्टी जशा दिसतात तशा नसतात. चांगल्या गोष्टी वेळ घेतात पण सद्भावनेने केल्या जातात. या छोट्याशा गोष्टीतून आपण शिकू शकतो की आपल्या आजूबाजूच्या लोकांविषयी मत बनवताना घाई करू नये. कधी कधी ते आपल्याला समजतं ते अर्धसत्य असतं आणि गैरसमजामुळे नाती दुरावतात. म्हणूनच एकमेकांना समजून घ्या, गैरसमज टाळा आणि प्रेमाने जगायला शिका. आपल्याला ही गोष्ट पटली असेल तर नक्कीच विचार करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आम्ही आमच्या चॅनलवर स्वामी समर्थांचे विचार, संदेश, प्रेरणा आणि नात्यांबद्दल सुंदर अशा कथा टाकत असतो. जर तुम्हाला आमच्या कथा आवडत असतील आणि दररोज तुम्हाला आमच्या कथा ऐकायची इच्छा असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आम्ही जेव्हा केव्हा आम्ही आमच्या चॅनलवर व्हिडिओ टाकू ते थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आपल्या जास्तीच्या विचारांवर स्वामी कसे अंकुश लावतात? श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुमच्या डोक्यात जे विचार चालू आहेत त्यावर स्वामींनी उत्तर दिलेलं आहे. हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुमच्या उपयोगाचा जेवढा आहे तेवढाच सर्व स्वामी समर्थ भक्तांच्या उपयोगाचा देखील आहे. म्हणून हा व्हिडिओ कमीत कमी पाच लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडायला सुरुवात होतील. कल्पना करा, तुम्ही एका गरम उन्हाळी दुपारी रस्त्यावरून चालत आहात. कडकडीत उन्हाने त्रस्त झालेलं शरीर, घामाने चिंब झालेले कपडे आणि त्या अवस्थेत तुम्हाला हवं असतं फक्त थोडंसं पाणी. तुम्ही एखाद्या सावलीच्या ठिकाणी उभे राहता आणि नजर फिरवता कुठे पाणी मिळेल का. तेवढ्यात समोरच्या एका खिडकीतून कुणीतरी तुम्हाला पाहतं आणि विचारतं, तुम्हाला पाणी हवं आहे का?
त्या क्षणी तुम्ही काय विचार कराल? त्या व्यक्तीबद्दल तुमचं पहिलं मत काय असेल? ती व्यक्ती मग खिडकी बंद करून तुम्हाला बिल्डिंगच्या खाली यायचा इशारा करते. तुम्ही लगबगीने तिथे जाता, पण नंतरची पंधरा मिनिटं तिथे कोणीच येत नाही. आता तुम्हाला त्या व्यक्तीबद्दल काय वाटेल हे तुमचं दुसरं मत असणार. थोड्या वेळाने ती व्यक्ती तिथे येते आणि म्हणते, सॉरी, मला जरा यायला उशीर झाला, पण तुमची अवस्था बघून मी तुम्हाला नुसत्याच पाण्याऐवजी लिंबू पाणी आणलं आहे. आता तुमचं त्या व्यक्तीबद्दल मत काय आहे? तुम्ही एक घोट सरबत घेता आणि तुमच्या लक्षात येतं की अरे, ह्यात साखर अजिबात नाहीये. आता तुमचं त्या व्यक्तीबद्दल काय मत होईल? तुमचा आंबट झालेला चेहरा पाहून ती व्यक्ती खिशातून हळूच एक साखरेचा छोटा पाऊच काढते आणि म्हणते, तुम्हाला चालत असेल नसेल आणि किती कमी गोड जास्त आवडत असेल हा विचार करून मी मुद्दाम आधी साखर घातला नाहीये. आता तुमचं त्या व्यक्तीबद्दल काय मत झालं आहे? मग विचार करा, अवघ्या पंधरा ते वीस मिनिटात तुम्हाला तुमची मतं, तुमचे आकडे भराभर बदलावे लागतायत. अगदी सामान्यातला सामान्य परिस्थितीत त्या क्षणात आपले विचार, आपली मतं चुकीची ठरू शकतात. पण मग कोणाकडे किंवा कोणाबद्दल फारशी काही माहिती नसताना, ती व्यक्ती पुढे कशी वागणार आहे हे माहीत नसताना केवळ वरवर पाहून त्याबद्दल चुकीची समजूत करून घेणं हे योग्य आहे का? जर नाही तर एखाद्याबद्दल गैरसमज करून घेण्यापेक्षा त्या व्यक्तीला समजून घेणे योग्य नाही का? असं आहे की जोपर्यंत तुमच्या अपेक्षेप्रमाणे वागताय तोपर्यंत ते सगळं चांगले असतात, नाहीतर वाईट. गैरसमज फार वाईट परिणाम करणारे ठरतात. तेव्हा एकमेकांना समजून घ्या आणि जीवनात समस्या निर्माण होणार नाहीत. या जगात प्रत्येक गोष्टी बाह्य स्वरूप पाहून मत बनवू नका. कधी कधी गोष्टी जशा दिसतात तशा नसतात. चांगल्या गोष्टी वेळ घेतात पण सद्भावनेने केल्या जातात. या छोट्याशा गोष्टीतून आपण शिकू शकतो की आपल्या आजूबाजूच्या लोकांविषयी मत बनवताना घाई करू नये. कधी कधी ते आपल्याला समजतं ते अर्धसत्य असतं आणि गैरसमजामुळे नाती दुरावतात. म्हणूनच एकमेकांना समजून घ्या, गैरसमज टाळा आणि प्रेमाने जगायला शिका. आपल्याला ही गोष्ट पटली असेल तर नक्कीच विचार करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आम्ही आमच्या चॅनलवर स्वामी समर्थांचे विचार, संदेश, प्रेरणा आणि नात्यांबद्दल सुंदर अशा कथा टाकत असतो. जर तुम्हाला आमच्या कथा आवडत असतील आणि दररोज तुम्हाला आमच्या कथा ऐकायची इच्छा असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आम्ही जेव्हा केव्हा आम्ही आमच्या चॅनलवर व्हिडिओ टाकू ते थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
आपल्या जास्तीच्या विचारांवर स्वामी कसे अंकुश लावतात. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुमच्या डोक्यात जे विचार चालू आहेत त्यावर स्वामींनी उत्तर दिलेलं आहे. हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुमच्या उपयोगाचा जेवढा आहे तेवढाच सर्व स्वामी समर्थ भक्तांच्या उपयोगाचा देखील आहे. म्हणून हा व्हिडिओ कमीत कमी पाच लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडायला सुरुवात होतील. कल्पना करा, तुम्ही एका गरम उन्हाळी दुपारी रस्त्यावरून चालत आहात. कडकडीत उन्हाने त्रस्त झालेलं शरीर, घामाने चिंब झालेले कपडे आणि त्या अवस्थेत तुम्हाला हवं असतं फक्त थोडंसं पाणी. तुम्ही एखाद्या सावलीच्या ठिकाणी उभे राहता आणि नजर फिरवता कुठे पाणी मिळेल का. तेवढ्यात समोरच्या एका खिडकीतून कुणीतरी तुम्हाला पाहतं आणि विचारतं, तुम्हाला पाणी हवं आहे का? त्या क्षणी तुम्ही काय विचार कराल? त्या व्यक्तीबद्दल तुमचं पहिलं मत काय असेल? ती व्यक्ती मग खिडकी बंद करून तुम्हाला बिल्डिंगच्या खाली यायचा इशारा करते. तुम्ही लगबगीने तिथे जाता, पण नंतरची पंधरा मिनिटं तिथे कोणीच येत नाही. आता तुम्हाला त्या व्यक्तीबद्दल काय वाटेल हे तुमचं दुसरं मत असणार. थोड्या वेळाने ती व्यक्ती तिथे येते आणि म्हणते, सॉरी, मला जरा यायला उशीर झाला, पण तुमची अवस्था बघून मी तुम्हाला नुसत्याच पाण्याऐवजी लिंबू पाणी आणलं आहे. आता तुमचं त्या व्यक्तीबद्दल मत काय आहे? तुम्ही एक घोट सरबत घेता आणि तुमच्या लक्षात येतं की अरे, ह्यात साखर अजिबात नाहीये. आता तुमचं त्या व्यक्तीबद्दल काय मत होईल? तुमचा आंबट झालेला चेहरा पाहून ती व्यक्ती खिशातून हळूच एक साखरेचा छोटा पाऊच काढते आणि म्हणते, तुम्हाला चालत असेल नसेल आणि किती कमी गोड जास्त आवडत असेल हा विचार करून मी मुद्दाम आधी साखर घातला नाहीये. आता तुमचं त्या व्यक्तीबद्दल काय मत झालं आहे? मग विचार करा, अवघ्या पंधरा ते वीस मिनिटात तुम्हाला तुमची मतं, तुमचे आकडे भराभर बदलावे लागतायत. अगदी सामान्यातला सामान्य परिस्थितीत त्या क्षणात आपले विचार, आपली मतं चुकीची ठरू शकतात. पण मग कोणाकडे किंवा कोणाबद्दल फारशी काही माहिती नसताना ती व्यक्ती पुढे कशी वागणार आहे हे माहीत नसताना केवळ वरवर पाहून त्याबद्दल चुकीची समजूत करून घेणं हे योग्य आहे का? जर नाही तर एखाद्याबद्दल गैरसमज करून घेण्यापेक्षा त्या व्यक्तीला समजून घेणे योग्य नाही का? असं आहे की जोपर्यंत तुमच्या अपेक्षेप्रमाणे वागताय तोपर्यंत ते सगळं चांगले असतात, नाहीतर वाईट. गैरसमज फार वाईट परिणाम करणारे ठरतात. तेव्हा एकमेकांना समजून घ्या आणि जीवनात समस्या निर्माण होणार नाहीत. या जगात प्रत्येक गोष्टी बाह्य स्वरूप पाहून मत बनवू नका.
कधी कधी गोष्टी जशा दिसतात तशा नसतात. चांगल्या गोष्टी वेळ घेतात, पण सद्भावनेने केल्या जातात. या छोट्याशा गोष्टीतून आपण शिकू शकतो की आपल्या आजूबाजूच्या लोकांविषयी मत बनवताना घाई करू नये. कधी कधी ते आपल्याला समजतं ते अर्ध सत्य असतं आणि गैरसमजामुळे नाती दुरावतात. म्हणूनच एकमेकांना समजून घ्या, गैरसमज टाळा आणि प्रेमाने जगायला शिका. आपल्याला ही गोष्ट पटली असेल तर नक्कीच विचार करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आम्ही आमच्या चॅनलवर स्वामी समर्थांचे विचार, संदेश, प्रेरणा आणि नात्यांबद्दल सुंदर अशा कथा टाकत असतो. जर तुम्हाला आमच्या कथा आवडत असतील आणि दररोज तुम्हाला आमच्या कथा ऐकायची इच्छा असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आम्ही जेव्हा केव्हा आम्ही आमच्या चॅनलवर व्हिडिओ टाकू ते थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आपल्या जास्तीच्या विचारांवर स्वामी कसे अंकुश लावतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुमच्या डोक्यात जे विचार चालू आहेत त्यावर स्वामींनी उत्तर दिलेलं आहे. हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुमच्या उपयोगाचा जेवढा आहे तेवढाच सर्व स्वामी समर्थ भक्तांच्या उपयोगाचा देखील आहे. म्हणून हा व्हिडिओ कमीत कमी पाच लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडायला सुरुवात होतील. कल्पना करा, तुम्ही एका गरम उन्हाळी दुपारी रस्त्यावरून चालत आहात. कडकडीत उन्हाने त्रस्त झालेलं शरीर, घामाने चिंब झालेले कपडे आणि त्या अवस्थेत तुम्हाला हवं असतं फक्त थोडंसं पाणी. तुम्ही एखाद्या सावलीच्या ठिकाणी उभे राहता आणि नजर फिरवता कुठे पाणी मिळेल का. तेवढ्यात समोरच्या एका खिडकीतून कुणीतरी तुम्हाला पाहतं आणि विचारतं, तुम्हाला पाणी हवं आहे का? त्या क्षणी तुम्ही काय विचार कराल? त्या व्यक्तीबद्दल तुमचं पहिलं मत काय असेल? ती व्यक्ती मग खिडकी बंद करून तुम्हाला बिल्डिंगच्या खाली यायचा इशारा करते. तुम्ही लगबगीने तिथे जाता, पण नंतरची पंधरा मिनिटं तिथे कोणीच येत नाही. आता तुम्हाला त्या व्यक्तीबद्दल काय वाटेल हे तुमचं दुसरं मत असणार. थोड्या वेळाने ती व्यक्ती तिथे येते आणि म्हणते, सॉरी, मला जरा यायला उशीर झाला, पण तुमची अवस्था बघून मी तुम्हाला नुसत्याच पाण्याऐवजी लिंबू पाणी आणलं आहे. आता तुमचं त्या व्यक्तीबद्दल मत काय आहे? तुम्ही एक घोट सरबत घेता आणि तुमच्या लक्षात येतं की अरे, ह्यात साखर अजिबात नाहीये. आता तुमचं त्या व्यक्तीबद्दल काय मत होईल? तुमचा आंबट झालेला चेहरा पाहून ती व्यक्ती खिशातून हळूच एक साखरेचा छोटा पाऊच काढते आणि म्हणते, तुम्हाला चालत असेल नसेल आणि किती कमी गोड जास्त आवडत असेल हा विचार करून मी मुद्दाम आधी साखर घातला नाहीये.
आता तुमचं त्या व्यक्तीबद्दल काय मत झालं आहे? मग विचार करा. अवघ्या पंधरा ते वीस मिनिटात तुम्हाला तुमची मतं, तुमचे आकडे भराभर बदलावे लागतायत. अगदी सामान्यातला सामान्य परिस्थितीत त्या क्षणात आपले विचार, आपली मतं चुकीची ठरू शकतात. पण मग कोणाकडे किंवा कोणाबद्दल फारशी काही माहिती नसताना ती व्यक्ती पुढे कशी वागणार आहे हे माहीत नसताना केवळ वरवर पाहून त्याबद्दल चुकीची समजूत करून घेणं हे योग्य आहे का? जर नाही तर एखाद्याबद्दल गैरसमज करून घेण्यापेक्षा त्या व्यक्तीला समजून घेणे योग्य नाही का? असं आहे की जोपर्यंत तुमच्या अपेक्षेप्रमाणे वागताय तोपर्यंत ते सगळं चांगले असतात, नाहीतर वाईट. गैरसमज फार वाईट परिणाम करणारे ठरतात. तेव्हा एकमेकांना समजून घ्या आणि जीवनात समस्या निर्माण होणार नाहीत. या जगात प्रत्येक गोष्टी बाह्य स्वरूप पाहून मत बनवू नका. कधी कधी गोष्टी जशा दिसतात तशा नसतात. चांगल्या गोष्टी वेळ घेतात पण सद्भावनेने केल्या जातात. या छोट्याशा गोष्टीतून आपण शिकू शकतो की आपल्या आजूबाजूच्या लोकांविषयी मत बनवताना घाई करू नये. कधी कधी ते आपल्याला समजतं ते अर्ध सत्य असतं आणि गैरसमजामुळे नाती दुरावतात. म्हणूनच एकमेकांना समजून घ्या, गैरसमज टाळा आणि प्रेमाने जगायला शिका. आपल्याला ही गोष्ट पटली असेल तर नक्कीच विचार करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आम्ही आमच्या चॅनलवर स्वामी समर्थांचे विचार, संदेश, प्रेरणा आणि नात्यांबद्दल सुंदर अशा कथा टाकत असतो. जर तुम्हाला आमच्या कथा आवडत असतील आणि दररोज तुम्हाला आमच्या कथा ऐकायची इच्छा असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आम्ही जेव्हा केव्हा
आम्ही आमच्या चॅनलवर व्हिडिओ टाकू ते थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
आपल्या जास्तीच्या विचारांवर स्वामी कसे अंकुश लावतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुमच्या डोक्यात जे विचार चालू आहेत त्यावर स्वामींनी उत्तर दिलेलं आहे. हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आमच्या चॅनलवर नवीन